हे दुसऱ्यांच्या लाडला भाईंबद्दल चिंता करतात, तुम्ही स्वतःच्या लाडला भाऊला कसल्या पद्धतीने हिणावतात हे महाराष्ट्राने पाहिलंय. म्हणे बिन शर्ट बिन शर्ट पाठिंबा दिला आणि मोठा हसून दाखवत होता. आता बिन शर्ट बोलत असताना तुमच्या स्टेजवर मागे गुदगुदला आले येऊन हसणारा मुलगा बँड्रामध्ये कोणाकोणाला बिन पॅन्ट पाठिंबा देतो ह्याची पण थोडी माहिती मग महाराष्ट्राला द्या ना. सगळ्यांचे बिन शर्टची चिंता करता तर तुमच्याही मुलाला सांगा संध्याकाळी सातच्या नंतर येऊन बँड्रामध्ये बिन पॅन्ट पाठिंबा द्यायचं बंद कर, मग कळेल बिन शर्ट काय असतं. म्हणून दुसऱ्या जणांच्या भावांच्या बद्दल अधिकार मागण्या अगोदर संजय राजाराम राऊतला सांगीन, तू तुझ्या जसा भावाच्या नावाने खिचडी घोटाळे करतोस, खिचडीचे पैसे त्यांच्या अकाउंटमध्ये टाकतोस, तेवढी काळजी दुसऱ्यांचे भाऊ नाही घेत बाबा.
महायुती सरकारने महाराष्ट्रामध्ये अर्थसंकल्प सादर करत असताना लाडली बहीण योजना जाहीर केली आणि यावरून उद्धव ठाकरे, संजय राऊत यांनी नेहमीप्रमाणेच टीका करायला सुरुवात केली. लाडल्या बहिणीला तुम्ही सगळं देणार, मग लाडक्या भावानं काय तुमचं घोडं मारलं आहे का, असं काहीतरी असंबद्ध बोलत संजय राऊत यांनी पुन्हा एकदा आपल्या अकलेचे तारे तोडलेले आहेत. मात्र यावेळी त्यांना प्रचंड चोख असं उत्तर मिळालेलं आहे. nitesh rane यांनी पत्रकार परिषद घेऊन संजय राऊत यांना जवळपास उघडं नागडं करून टाकलेलं आहे. महायुती सरकारने सादर केलेल्या अर्थसंकल्पामुळे आणि जाहीर केलेल्या योजनांमुळे महाविकास आघाडीच्या सर्वच नेत्यांना खूपच झोंबलेलं आहे. त्यामुळे या सगळ्यांची बेताल बडबड सुरू झालेली आहे. मात्र आता या बेताल बडबडीला समोरूनही तसंच प्रत्युत्तर मिळतंय. nitesh rane यांनी आपल्या पत्रकार परिषदेमधून अनेक आश्चर्यकारक आणि धक्कादायक असे खुलासे आणि दावे केलेले आहेत. ते काय आहेत हे आपण आत्ता जाणून घेणारच आहोत. मात्र त्या अगोदर एक छोटीशी विनंती, अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता बघूया nitesh rane पत्रकार परिषदेमधून संजय राऊतांवर कसा हल्ला चढवत आहेत.
भाई यावर जे काल उद्धव ठाकरेंनी आठवण करून दिली त्याच्यावरच आज सकाळी बोलत असताना संजय राजाराम राऊतनी लाडली बहीण असताना तुम्ही लाडली बहिणीबरोबर लाडला भाईची काळजी तुम्ही काय घेत नाही, हेच उद्धव ठाकरेची रीग ओढलेली आहे. आता हे दोघंही आपल्या स्वतःच्या लाडल्या भाईची किती काळजी घेतात हे महाराष्ट्राने फार चांगल्या पद्धतीने पाहिलंय. उद्धव ठाकरेचा कुठला लाडला भाई त्यांच्या जवळ आहे, कुठला लाडला भाई मातोश्रीवर पाय ठेवू शकतो, आत येऊ शकतो, याबद्दल उद्धव ठाकरेंनी स्वतः सांगितलं पाहिजे. प्रॉपर्टीच्या वादामुळे उद्धव ठाकरेंचा स्वतःचा भाऊ आणि त्यांचे संबंध किती चांगले आहेत हे महाराष्ट्राला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. आणि स्वतःचा चुलत भाऊ राजसाहेब ठाकरे ज्यांनी नेहमीच उद्धवजींसाठी एक पाऊल मागे घेतलेला आहे. उद्धवजी आज जे पक्षप्रमुख म्हणून फिरतात त्याचा प्रस्ताव पण राजसाहेब ठाकरेंनीच मांडलेला होता महाबळेश्वरला. उद्धव ठाकरे आजारी होते, लीलावतीला घ्यायला हेच राजसाहेब ठाकरे गेलेले आणि त्याच राज राजसाहेब ठाकरेंना हल्ली झालेल्या षण्मुखानंद मेळाव्यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि मोदीजींना बिनशर्त पाठिंबा देण्यासाठी कुठल्या पद्धतीने ह्या उद्धव ठाकरेंनी हिणवलं होतं. हे दुसऱ्यांच्या लाडला भाईंबद्दल चिंता करतात, तुम्ही स्वतःच्या लाडला भाऊला कसल्या पद्धतीने हिणवतात हे महाराष्ट्राने पाहिलंय. म्हणे बिन शर्ट बिन शर्ट पाठिंबा दिला आणि मोठा हसून दाखवत होता. आता बिन शर्ट बोलत असताना तुमच्या स्टेजवर मागे गुदगुदला आले येऊन हसणारा मुलगा बँड्रामध्ये कोणाकोणाला बिन पॅन्ट पाठिंबा देतो ह्याची पण थोडी माहिती मग महाराष्ट्राला द्या ना. सगळ्यांचे बिन शर्टची चिंता करता तर तुमच्याही मुलाला सांगा संध्याकाळी सातच्या नंतर येऊन बँड्रामध्ये बिन पॅन्ट पाठिंबा द्यायचं बंद कर, मग कळेल बिन शर्ट काय असतं. म्हणून दुसऱ्या दोनांच्या भावांच्या बद्दल अधिकार मागण्या अगोदर संजय राजाराम राऊतला सांगीन, तू तुझ्या जसा भावाच्या नावाने खिचडी घोटाळे करतोस, खिचडीचे पैसे त्यांच्या अकाउंटमध्ये टाकतोस, तेवढी काळजी दुसऱ्यांचे भाऊ नाही घेत बाबा. आम्हाला महाराष्ट्रातल्या तरुणांच्या दोन हाताला प्रामाणिक काम द्यायचंय, जेणेकरून उद्या त्यांना अटक व्हायला लागणार नाही तुझ्या लहान भावासारखं. म्हणून दुसऱ्यांवर आरोप करण्या अगोदर स्वतःच्या बुडाखाली काय आग लागली ते बघा आणि मग बडबडत बसा.
राजश्री किरीटजींनी एक ट्विट केलेला आहे, त्याच्यात त्यांनी वोट जिहादचा मुद्दा मांडलेला आहे. मस्जिद बंदरचा काही भाग अकरा बूथचा त्यांनी मतदान आकडेवारी दिलेली आहे. त्यात एकंदरीत अरविंद सावंत यांना चार हजार मतदान झालंय, तर थेट यामिनी जाधव यांना फक्त एकशे सत्तर एवढंच मतदान झालं. आणि मग किरीटजींनी म्हटलं की हेच वोट जिहाद आहे.
म्हणून मी तुम्हाला माझ्या अगोदरच्या एका पत्रकार परिषदेत सांगितलेलं आहे, mumbai तली मतदार यादी ही निवडणूक आयोगाने फार जाणीवपूर्वक तपासली पाहिजे. या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बांगलादेशी आणि रोहिंग्यांनी मतदान केलेलं आहे. त्यांना आधार कार्ड मिळवून देण्यामध्ये याच महाविकास आघाडीच्या काही पक्षांचा हात आहे, अनधिकृत अधिकार आधार कार्ड मिळवून देण्यामध्ये. म्हणूनच हे वोट जिहादचे प्रकार झालेले आहेत. म्हणून मतदार मतदार यादी तपासल्यानंतर आपल्याला कळेल जो जो बांगलादेशी आणि रोहिंग्या मुसलमानांनी पण मोठ्या प्रमाणामध्ये लोकसभेमध्ये मतदान केलंय आणि म्हणूनच या मिया उद्धव ठाकरेचे एवढे नऊ खासदार निवडून आलेले आहेत. म्हणून ह्या किरीटजींच्या आरोपाला तथ्य आहे आणि निवडणूक आयोगाला आम्ही विनंती करणार आहोत, ते मतदार यादीमध्ये किती बोगस मतदार आहेत, बांगलादेशी रोहिंग्या मुसलमान किती आहेत ते तपासा आणि त्या ती नावं मतदार यादीतून वगळा.
सर, काल अर्थसंकल्प
संजय राऊत म्हणतायत की राजश्रय असल्याशिवाय पुण्यामध्ये ड्रग्सचे व्यवहार जे आहेत ते शक्य नाही.
ए- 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 एकच मिनिट. आता जो मुद्दा तुम्ही उपस्थित केला त्या मुद्द्यावर अशी चर्चा आहे की बुरखा जो आहे तो न घालता पूर्ण चेहरा दाखवून, आयडेंटिटी दाखवून मग मतदान करावं, असा सुद्धा एक अ, प्रयत्न जो आहे तो केला जाणार आहे किंवा तसा अ, तशी विनंती केली जाणार आहे.
झालेले पण आहेत. उदाहरण हैदराबादमध्ये अशा काही महिलांना आमच्या माधवी लता ताई ज्या उमेदवार होत्या त्यांनी पकडले आहे.
पण तो नियम नव्हता ना.
जे मग असा नियम करायला पाहिजे. बुरखा घालून स्वतःला महिला सांगून अगर कोण पुरुष येऊन आतमध्ये बांगलादेशीने रोहिंग्या मतदान करत असतील तर त्यावर नियम कायदे करायला पाहिजेत ना, की नेमका हा खराच मतदार आहे का, ह्याच्याकडे हा स्थानिक आहे का, ह्याची तपासणी निवडणूक आयोगाने करायला पाहिजे. मोठ्या प्रमाणामध्ये रोहिंग्या आणि बांगलादेशी मुसलमानांनी यावेळी आपल्या निवडणुकीमध्ये हस्तक्षेप केला असा माझा थेट आरोप आहे.
काल
सर, हिंदी में सर, सर हिंदी में लाडला भाव को लेकर सर.
हे भाऊ विचार संपून देऊ ना, ये मराठी खत्म करते फिर हिंदी लेता हूं ना, मैं किधर भाग रहा हूं.
तर राज राजश्रय असल्याशिवाय अ, संजय राऊत म्हणतायत राजश्रय असल्याशिवाय पुण्यात ड्रग्सचा व्यवहार जो आहे तो शक्य नाही
हो
होऊ शकत.
आहे.
हो, राजेश्रय असल्याशिवाय त्यांच्या मालकाचा मुलगा नाईट लाईफ कशी साजरा करू शकतो? राजेश्रय असल्याशिवाय दिशा सालियन आणि सुशांत सिंगच्या खून प्रकरणामध्ये त्यांच्या मालकाच्या मुलाचं नाव कसं वगळू शकतो? म्हणून राजेश्रय नेमकं काय असतं हे संजय राजाराम राऊतला फार जवळून माहिती आहे त्यांच्या पेंग्विन ठाकरेमुळे.
कालच्या कालच्या अर्थसंकल्पावरून अ, म्हणजे अ, सगळीकडून कौतुक होतंय अशी चर्चा असताना चादर लगी चादर लगी फटणे और खैरात लगी बटणे असं अ, टोमणा जो आहे तो उद्धव ठाकरे, अ, जयंत पाटील, उद्धव ठाकरे दोघे.
जयंत पाटील, उद्धव ठाकरे.
ठीक आहे, आता काय त्यांचे आवडलेले लिंबूसारखे चेहरे बघितल्यानंतर कळलेलं आहे की बाबा हातभर फाटलेली आहे म्हणून चादर बिदर सगळं आता आठवत आहे. कारण का एवढा लोकप्रिय अर्थसंकल्प मांडल्यानंतर आज जनतेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं कौतुक होत आहे. म्हणून आता ह्यांना कळून चुकलेलं आहे की पुढची पाच वर्ष विरोधी पक्षामध्ये बसून एक दुसऱ्याला चादरच चढवायला लागेल, आता तीच पाळी आली आहे.
शरद पवार म्हणतायत की कालचा जो अर्थसंकल्प आहे तो भाषेचा फुलेरा होता.
पवार साहेबांवर काय बोलणार नाही.
सर, लाडला भाव को का नाम लेकर सर विपक्ष जो है बैंक कर रहा है, उसको लेकर आप क्या बोलेंगे?
साहेब, संजय राऊतांनी आज टीका केली.
हा साहेब एक बोलतो किधर.
संजय राऊत म्हणतायत की अ, शिंदे हे मोदी शहांची नकली संतान.
हो, आणि मग संजय राऊत हे काँग्रेस आणि शरद पवार गटाची कुठली संतान आहे? कचऱ्यातून उचललेलं का डब्यातून? कारण का हॉस्पिटलचं तर संतान कुठल्याच अँगलनी वाटत नाही, म्हणून म्युन्सिपाल्टीच्या कुचऱ्या कुठल्या कचऱ्याच्या डब्यातून संजय राऊत नावाच्या संतानला काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाने उचललाय, ह्याचं थोडं संशोधन झालं पाहिजे.
पण तेच अ,
कारण का बर्थ सर्टिफिकेटवर आडनाव राऊत लिहिलेलं नाहीये, प्रॉब्लेम आहे.
संजय राऊत आता म्हणतायत की राहुल गांधी पंतप्रधान पदाचा चेहरा असते तर वीस ते पंचवीस जागा वाढल्या असत्या.
म्हणजे अप्रत्यक्ष पद्धतीने पवार साहेब नको, उद्धव ठाकरे नालायक आहे हेच म्हणण्याचं काम संजय राजाराम राऊत करतायत. कारण का आजकाल थेट दिल्लीवरून जीपे होत आहे ना, जे पहिलं सिल्वर ओक आणि मातोश्रीवरून जीपे व्हायचं, आता थेट दिल्लीवरून जीपे असल्यामुळे मिठाला जागलं पाहिजे ना, गाडीचा पेट्रोलचा पैसा तिथूनच येतोय. चला.
nitesh rane यांनी उपस्थित केलेल्या एकाही प्रश्नाचं उत्तर संजय राऊत किंवा उद्धव ठाकरे यांच्याकडून देण्यात येणार नाहीये. मात्र हे लोक आणखी चवताळतील आणि आणखी खालच्या पातळीला जातील आणि आणखी असभ्य भाषेमधून टीका करतील. पण आता महायुतीतर्फे सुद्धा जशास तसे उत्तर मिळायला सुरुवात झालेली आहे. EKNATH SHINDE हे सुद्धा आक्रमक झालेले आहेत आणि DEVENDRA FADANVIS यांनी सुद्धा खोटा नरेटिव्ह उघडा पाडण्याचं मोठं काम चालू केलेलं आहे. तेव्हा मित्रांनो, महाविकास आघाडीतर्फे पसरवण्यात येणाऱ्या कुठल्याही खोट्या नाट्या प्रचाराला बळी पडू नका. nitesh rane यांची आजची पत्रकार परिषद तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. जहाल हिंदुत्वाचा पुरस्कार करणाऱ्या MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या भारत प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिली आहे. त्या लिंकला क्लिक करून MAHA PRAPANCH प्रमाणेच भारत प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. या दोन्हीही यूट्यूब चॅनलवरून आम्ही हिंदुत्वाचा विचार आणि महाराष्ट्र धर्म पुढे नेण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहोत, ज्यासाठी तुमच्या पाठिंब्याची, सहकार्याची आणि मदतीची नितांत गरज आहे. तेव्हा आमचे व्हिडिओज जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला यावर तुमचं मत काय आहे हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच आतुर असतो. राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स आणि राजकीय घडामोडी रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय श्रीराम.